नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोतवाल भरती रद्द करण्यात आली आहे. कोतवाल भरती का रद्द करण्यात आली तर त्याला कारण आहे कॉपी प्रकरण. कॉपी प्रकरण एकट्या कोतवाल भरती संदर्भातलंच आहे का? इतर एक्झाममध्ये सुद्धा म्हणजे TCS IBPSनी घेतलेल्या इतर एक्झाममध्ये सुद्धा हे कॉपी प्रकरण खूप मोठ्या पद्धतीने समोर आलेली आहे. रिसेंटली WCDचं उदाहरण घ्या, तलाठीचं उदाहरण घ्या, अशा बहुसंख्य एक्झाममध्ये हे प्रकरण उघडकीस आली आहे. इव्हन दो आत्ताच काल झालेला पहिला 12वीचा पेपरमध्ये सुद्धा कॉपी प्रकरण उघडकीस आली आहे. मग प्रश्न असा समोर येतो की आपल्या प्रशासनाकडनं किंवा ज्या संबंधित डिपार्टमेंटकडनं ही एक्झाम घेतली जाते, ही एक्झाम प्रॉपर पद्धतीने घेण्यात येते का, याच्यामध्ये कुठे दुवे बाकी राहतात का, ह्या सगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर मग थोडीशी चीड आपल्या मनात येते, पालकांच्या मनात येते. आपला पाल्य, आपला विद्यार्थी, आपला मुलगा स्वतः विद्यार्थी गेले कित्येक महिने कित्येक वर्षांपासून स्पर्धात्मक परीक्षेमध्ये अभ्यास करत असतो. सरळ सेवेतनं त्याला अपेक्षित आहे की एखादी पोस्ट मला मिळेल, त्याच्या घरच्यांना सुद्धा अपेक्षा एक पोस्ट मिळेल, पण होतं काय, परत परत एकदा अशी प्रकरणं समोर आली. इव्हन दो आता काही परीक्षांचे निकाल सुद्धा लागलेले आहेत. निकाल लागल्यानंतर सुद्धा ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे, जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीत आहे किंवा काही विद्यार्थी काही कारणास्तव निवड झालीच नाही आहे, त्यांच्यासमोर परत एक प्रश्न आहे की भरती प्रक्रिया परत रद्द झाली तर, ही जर रद्द झाली तर परत एकदा मला परत अभ्यास करणं, परत त्या एक्झामचे फॉर्म भरणं, परत सगळी प्रोसेस करायची म्हटलं की समोर मोठा आड किंवा मोठी विहीर समोर येते, काय करायचं? ह्या सगळ्या प्रश्नांबाबत थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतो. तुमचंही मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ही भरती जी आहे ही भरती रद्द झाली आहे. अखेर कोतवाल भरती रद्द, प्रशासनाचा निर्णय, पुन्हा राबवण्यात येणार परीक्षा, म्हणजे ही एक्झाम परत राबवण्यात येणार. आता मला सांगा की एक्झाम परत राबवायची म्हटले सरकारला परत पैसा उभा करावा लागतो, संबंधित डिपार्टमेंटला परत पैसा उभा करावा लागतो, परत त्या सगळी यंत्रणा उभी करावी लागते. यासाठी लागणारा खर्च कुणाचा आहे? तुमच्या आमच्या खिशातूनच हे पैसे जाणार आहे. बाकी सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे पैसे? तुमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेचे हे पैसे. रिसेंटली तुम्ही बघितलं असेल MPSC कडनं रिसेंटली एक परीक्षा पोस्टपोन करण्यात आल्यामुळे कोट्यावधी रुपयांचा दंड किंवा कोट्यावधी रुपयांचा खर्च MPSC करावा लागला. असा एवढा मोठा खर्च होऊन सुद्धा जर प्रॉपर पद्धतीने एक्झाम होत नसेल तर आपले जे चोर आहे, जे कॉपी करणार आहे, जे पेपर फोडणार आहे, ते आपल्या पुढे तर नाही जाते, आपल्यापेक्षा जास्त नॉलेज त्यांच्याकडे तर नाही ना. मग आपलं प्रशासन काय करतंय? आपल्यातलेच लोक जर पेपर फुटीला मदत करत असतील तर याविषयी पेपर फुटीचा कडक कायदा आला पाहिजे. राजस्थान आणि झारखंड या राज्याने जसा हा कायदा केला, याबद्दल मी मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला बोललोय, तो व्हिडिओ एकदा जाऊन बघा. त्या सरकारने जो कडक कायदा केला, ह्या कडक कायद्याला तुम्ही का अंमलात आणत नाही? नुसती घोषणा करून चालणार नाहीत, लेखी स्वरूपात त्यात अंमलात आणण्यासाठी सूचना पण द्यायला पाहिजे. तर आणि तरच पेपर फोडणारे किंवा कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती दहशत बसेल, नाहीतर हे वर्षानुवर्ष चालत आलंय, हे परत भविष्यात सुद्धा चालत राहणार आहे. सो सरकारला किंवा तर संबंधित डिपार्टमेंटला आपली विनंती आहे सगळ्या विद्यार्थ्यांमार्फत की याच्यावरती नक्कीच तुम्ही कडक कायदा लवकरात लवकर आणा, चर्चा करत बसू नका. ऑलरेडी 2 राज्यांनी निर्णय घेतलाय, त्यांचे निकष चेक करा आणि कामाला लागा. तर हे जर परत करायचं म्हटलं तर या संदर्भात एक गोष्ट नक्की की एक्सपेन्स परत वाढणार आहे आणि हा एक्सपेन्स तुमच्या आमच्या खिशातला असणार आहे. तर यामध्ये सांगितलं असं आहे, जालना जिल्ह्यासंदर्भात हा निर्णय घेण्यात आला आहे. कोतवाल भरती जी जालन्याची झाली आहे त्या जालना जिल्ह्यासंदर्भात हा निकाल आहे. मग हा निकाल म्हणजे सुरुवात तर नाही ना, बाकी जिल्ह्यांमध्ये पण असं झालं असेल तर तिथे पण असं होऊ शकतं का? बाकीच्या एक्झाममध्ये पण असं घडलंय तर बाकीच्या एक्झाममध्ये सुद्धा निर्णय असा होऊ शकतो का? ह्या शक्यतेवरती बरेचसे विद्यार्थ्यांचे आता तर्कवितर्क चाललेले आहे, सोशल मीडियामध्ये चर्चा चाललेली आहे. संबंधित प्रश्नासंदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांचे SMS call माझ्यापर्यंत पोहोचले आहे. सो या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कॉपी प्रकरणामुळे घेतला निर्णय, उमेदवारांना प्रतीक्षा, म्हणजे कॉपी प्रकरण उघडकीस आलंय. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी हा निर्णय घेतलेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 70 जागांसाठीची ही भरती राबवण्यात आली. ही भरती कधी घेण्यात आली आहे तर 7 ऑक्टोबरला जालना जिल्ह्यातील जालना शहरामधील विविध केंद्रावरती, म्हणजे जालना शहरामध्ये जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावरती केंद्र दिली होती, पण ती तालुका स्तरावरची केंद्र रद्द करून जिल्ह्यातच टोटल 19 परीक्षा केंद्र उपस्थित करण्यात आली आणि जिल्ह्यामध्येच ही एक्झाम घेण्यात आली. तरी सुद्धा इथे या एक्झामसाठी 5306 उमेदवारांनी फॉर्म भरला. म्हणजे विचार करा किती कॉम्पिटिशन आहे. एकूण 70 जागांसाठी फॉर्म भरणारी संख्या होती 5306, पैकी किती उमेदवारांनी एक्झाम दिली तर पैकी 4996 विद्यार्थ्यांनी ॲक्च्युअल एक्झाम दिली आहे. म्हणजे कॉम्पिटिशन तुम्ही जर बघितली तर मी सांगतोय 70 जागेसाठी जवळपास 5000 उमेदवार आहे. तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, 7 जागांसाठी 500 उमेदवार आहे, 7 49, 7 1 7 म्हणजे एका जागेसाठी जवळपास 71 उमेदवार इथे फॉर्म भरतायत. तो फक्त जालना जिल्हाच आहे, महाराष्ट्र म्हणत नाही आहे. इतकी कॉम्पिटिशन आहे, इतके विद्यार्थी अभ्यास करते, इतक्या विद्यार्थ्यांना आशा आहे, स्वप्न आहे करिअरचं, त्यांच्यासह त्यांच्या पालकांनाही स्वप्न आहे माझा मुलगा काहीतरी बनेल. पण असं जर घडत गेलं तर विद्यार्थ्यांवरती काही अंशी अन्याय होऊ शकतो किंवा काही विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे ते पण थोडक्यात समजून घेऊया आपण. मग यामध्ये जर बघितलं तर हा रिपोर्ट जो आहे हा कोणी चेक केलाय, स्थानिक पोलिसांनी पण याचे चेक केलाय, प्लस सायबर क्राईम विभागामार्फत म्हणजे पुण्याचं सायबर क्राईम सुद्धा इथे हा तपास लावलेला आहे आणि पुरावे समोर आलेले आहे. सो त्या कारणास्तव हा परीक्षेचा निकाल त्यांनी सांगितलं होतं, जे विद्यार्थी कॉपी प्रकरणी सापडले त्यांना अटक पण करण्यात आली आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांचा निकाल राखून बाकी विद्यार्थ्यांचा निकाल लावला जाईल असं प्रशासनानं सांगितलं पण होतं. परंतु आता घोषणा अशी आहे की हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. ही बातमी कुठे आली आहे? ही बातमी लोकमत पेपरला आली, लोकमत न्यूज पेपरला आलेली आहे. ऑथराईज त्यांच्या वेबसाईटला जालन्याला आपल्याला जाऊन बघावं लागेल, पण लोकमतला ही बातमी आली तर साहजिक ही बातमी आहेच. सो यामध्ये 2 उमेदवारांचं इथे म्हणणं काय आहे ते पण जाणून घेतलं तर पहिले कोमल हिवाळे नावाची परीक्षार्थी आहे, यांचं म्हणणं होतं की ही एक्झाम ज्या पद्धतीने घडले, पेपर फुटी किंवा कॉपी प्रकरण झालं तर यामुळे ही परीक्षा रद्द केली हे चांगलंच झालंय, मुलांवरती अन्याय होणार नाही. सो ही एक्झाम परत घ्यावी ही पण चांगली. पण त्यांचं म्हणणं असं आहे की त्याच उमेदवारांना फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्याच उमेदवारांची एक्झाम परत घ्यावी. मात्र परत फॉर्म भरण्याची प्रोसेस, परत सगळी प्रोसेस, त्यासाठी लागणारा खर्च, विद्यार्थ्यांचा मानसिक त्रास, इकॉनॉमिकल त्रास, आर्थिक बजेट सगळं ढासळतं. सो त्याच उमेदवारांना ही एक्झाम देता यावी असं यांचं म्हणणं आहे. दुसरे जे उमेदवार सुभाष खडांगळे, साधारणतः यांचा निकाल येणार होता या अनुषंगाने ते बोललेत की त्यांचे मार्क चांगले होते, ते सिलेक्ट झाले असते, त्यामुळे त्यांना असं वाटतं की माझ्यावरती हा अन्याय झालाय. कुणा एका दोन विद्यार्थ्यांनी जर असं केलं तर त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना याचं नुकसान भरपाई काय करायला होत आहे, सगळ्या विद्यार्थ्यांवरती अन्याय काय करताय असं यांचं म्हणणं आहे. आता बघा, दोन्ही विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या जागेवर बरोबरच आहे. यांना वाटतंय की ही एक्झाम अशी घडली त्यामुळे मनस्ताप झाला आणि त्यामुळे माझा रिझल्ट येणार नाही किंवा येणे घेणे प्रकार त्यांचा स्वतःचा सोडून इतर विद्यार्थ्यांवरती अन्याय होतो असं यांना वाटतंय. यांना वाटतंय की माझ्या स्वतःवरती अन्याय झाला, ज्याचे सिलेक्ट झाले उमेदवार, ज्यांचे मार्क चांगले आहेत त्या उमेदवारांवरती अन्याय झाला असं यांना वाटतंय. बघा, असेच प्रकार दोन मतं असू शकतात, तुमचे असू शकतात. सो तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. पण अशा घडामोडी घडल्या तर इतर विषयांबाबत, सॉरी, इतर एक्झाम बाबत सुद्धा असा निर्णय होऊ शकतो का? जसं की तलाठी भरती असेल, WCD असेल, ह्या एक्झाम बाबत पण असा निर्णय होऊ शकतो का? सो जे विद्यार्थी ऑलरेडी सिलेक्ट झालेले, ज्यांचं निवड यादीत नाव आलंय, ऑलरेडी झालेलं आहे, पण त्या एक्झाममध्ये जर कॉपी प्रकरण झालं असेल तर त्या एक्झाम रद्द होतील का, रद्द कराव्यात का, असे विविध प्रश्न समोर उभे राहतात. याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कळवा. मी तुम्हाला एक अवगत करतोय फक्त की अशा एक्झाम असं होतंय, असे प्रकरण समोर येत आहे. सो नक्कीच एक विद्यार्थी धर्तीवर एक मार्गदर्शक म्हणून मी तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. या संदर्भात बरेच विद्यार्थी मला सांगत असतात की सर तुम्ही स्वतः इथे आंदोलन करा वगैरे. बघा, मी एक शिक्षक म्हणून तुम्हाला नॉलेज देतो किंवा सांगण्याचं काम करतो, अवगत करतो, अपडेट करतो, पण प्रत्येक वेळेस मला काही लिमिटेस आहे म्हणून मला ते जमत नाही. पण नक्की विद्यार्थ्यांच्या पाठीमागे मी नेहमी असणार आहे. सो याची काळजी घेऊया आपण. आणि संबंधित या प्रकरणाबद्दल आणि इतर एक्झामबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये मला कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.